दुबईला जाण्यासाठी तयार झाले Ashok Mama. पल्लवीसोबत Ashok Mama सुद्धा धरणार का आता दुबईची वाट? Ashok Mama ही नवीन मालिका colors मराठीवर सुरू झालेली आहे. मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आहे. एकीकडे Ashok Mama इकडे एकटे राहतात, तर त्यांचा पूर्ण परिवार दुबईला सेटल झालेला आहे. त्यांचा मोठा मुलगा त्यांच्या मुलासोबत आणि बायकोसोबत दुबईतच राहतो. आणि अशातच आता मालिकेत एक मोठा ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे, जिथे Ashok Mama यांची मोठी सून पल्लवी त्यांना घेऊन जाण्यासाठी दुबईला येते. ती अशोक मामांना दुबईला येण्यासाठी पहिले तर विचारते, पण Ashok Mama मात्र दुबईला जाण्यासाठी तयार होत नाही. आणि त्यानंतर अशोक मामांची समजूत काढते त्यांची बायको वेणू. वेणू या जगात नसली तरी ती कायम अशोक मामांसोबत असते. त्यांना काय चुकीचं काय बरोबर हे सांगत असते. आणि अशातच आता येणाऱ्या एपिसोडमध्ये सुद्धा वेणू अशोक मामांना समजावते की त्यांना का दुबईला जायला हवं, त्यांना आपल्या मुलाबाळांसोबत राहायला हवं, त्यांच्यासोबत वेळ घालवायला हवा. वेणूने हे सगळं सांगितल्यावर इकडे अशोक मामांनी आधीच पल्लवीला नाही सांगितले म्हणून ती नाराज होऊन दुबईला निघालेलीच असते. तेवढ्या तिथे पोहोचतात Ashok Mama आणि ते म्हणतात की मुलाबाळांना सांग म्हणून त्यांचे आजोबा येत आहेत, तयारी करा. आणि हे ऐकल्यावर पल्लवी खूप खुश होते. Ashok Mama पल्लवीच्या हातात पासपोर्ट थांबवतात. आता बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की आता आपलं घर सोडून Ashok Mama सुद्धा दुबईला जाणार का, की काही कारणास्तव पुन्हा एकदा त्यांना थांबावं लागणार. सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी telly gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.